नमस्कार, लोकसेवा वार्तामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बदलापुरातील चामटोली येथील समाजसेवक धनाजी इरमाली व वनशक्ती सामाजिक संघटना यांच्या संकल्पनेतून नदी स्वच्छता मोहीम पार पडली. या मोहिमेला नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला असून चामटोली येथील उल्हास नदीत नागरिकांनी उतरून नदीची स्वच्छता केली. या दरम्यान स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी या मोहिमेत सहभाग घेतला असून नदी स्वच्छता मोहिमेदरम्यान नागरिकांनी नदीमध्ये कचरा न टाकण्याचे आवाहन आमदार किसन कथोरे यांनी केले. यावेळी वनशक्ती सामाजिक संघटनेचे सदस्य समाजसेवक राकेश टेंबे, चामटोली पोलीस पाटील, समाजसेवक बाळाराम जाधव व चिंचवली कोपऱ्याची वाडी येथील कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी विश्वदीप गायकवाड, लोकसेवा वार्ता, चामटोली.
मधून नदी स्वच्छतेच्या संवर्धनाचा उपक्रम राबवलेला आहे. किती दिवस चालणार आहे उपक्रम आणि काय आपण नदी संवर्धनासाठी करतो?
या नदीचं पाणी आपल्या बदलापूरच्या बॅरेज धरणामध्ये जाते आणि हेच पाणी बदलापूरच्या नागरिकांना प्यायला जाते. शुद्ध होत असेल योग्य, पण त्याहीपेक्षा घाण एवढ्या प्रकारची आहे, नागरिकांना स्वतःहूनच कचरा नदीमध्ये टाकायची सवय लागलेली आहे. त्यासाठी आज खरं म्हणजे आमच्या धनाजी इरमाले असतील, नरसिंह पवार, हे सगळ्या मंडळींनी ही मोहीम हातात घेतलेली आहे. घोल डॅमचं पाणी हे 12ही महिने या नदीला वाहत आहे आणि 12 महिने नदी वाहत असल्यामुळं यामध्ये सतत घाण पडलेली असते. आजपर्यंत त्याला कोणी हात नव्हता लावला, पण यांनी आज सगळ्या त्यांच्या ग्रुपनी, टीमनी चांगल्या प्रकारची मोहीम घेतली. गाळ काढण्याचा पण JCB टाकून पूर्ण नदीतला गाळ काढण्याचा प्रयत्न करतो आणि स्वच्छता राहावी, पाणी स्वच्छ जावं हा त्यामधला हेतू आहे.
आमदार साहेब, आता स्वच्छ हे इथे जी घाण पडते ती पडू नये म्हणून काय उपाययोजना करण्यात येणार आहे?
या दोन्ही बाजूला ब्रिजच्या आपण त्याच्यावर जाळ्या निर्माण करू, जेणेकरून नागरिक जाता येताना जी वरून घाण टाकून देतात त्याला जाळी मारली तर आतमध्ये पाण्यामध्ये ती पडणार नाही आणि आपोआप लोकांची ती बंदी. नागरिकांच्यातच बदल झाला पाहिजे खरं म्हणजे, कारण पिण्याच्या पाण्यामध्येच जर तुम्ही घाण टाकत असाल तर ते तुम्हालाही उद्या बाधक आहे. नागरिकांना माझी विनंती आहे का कोणीही रस्त्यावर या पाण्यामध्ये टाकू नये घाण आणि पाणी स्वच्छ ठेवावं एवढी विनंती.